नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. आणि आता सोलापूरकरांसाठी महत्त्वाची बातमी, आनंदाची बातमी आहे. सोलापूरकरांसाठी उजनी धरणामधून आजपासून भीमा नदी पात्रात पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. सोलापूर शहरासह पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा नगरपरिषद आणि भीमा नदीकाठच्या ग्रामपंचायतीच्या पिण्याच्या पाण्याच्या योजनांसाठी हे आवर्तन आजपासून सोडण्यात आले. आज सकाळी नऊ वाजल्यापासून सोळाशे क्युसेक्स इतका विसर्ग उजनी धरणातून भीमा नदी पात्रात सुरू करण्यात आला आहे. हळूहळू त्यामध्ये वाढ करून तो सहा हजार क्युसेक्स इतका केला जाणार आहे. उजनी धरणाची पाणी साठवण क्षमता एकशे तेवीस टी एम सी इतकी असून आजच्या घडीला उजनी धरण केवळ एकोणीस टक्के प्लसमध्ये आहे. उजनीत केवळ दहा पूर्णांक एकोणीस टी एम सी इतका जिवंत पाणीसाठा आहे. त्यामुळे पुढील काही दिवसात उजनी धरण हे मायनसमध्ये जाईल अशी माहिती पाटबंधारे विभागाच्या वतीनं देण्यात आली. त्याचबरोबर भीमा नदीकाठच्या लोकांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे धरणातून. मित्रांनो, आम्ही दिलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आमचं न्यूज मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.